Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर खर्डी येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त समर्पण दिन साजरा. भारतीय जनता पार्टीचे महान विचारवंत पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी खर्डी डॉक्टर हेडगेवार ग्रंथालय कार्यालय येथे समर्पण दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या अखंड मानवतावाद व अंत्योदय या विचारांचे स्मरण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले, आदरांजली वाहण्यात आली. या प्रसंगी भाजप ज्येष्ठ नेते श्री अनिल पातकर, श्री उदय दत्तीर, श्री उदय भदे, भाजप शहापूर तालुका नेते गणेशजी राऊत, खर्डी उपसरपंच श्री प्रशांत खर्डीकर, खर्डी शहर अध्यक्ष श्री विजयसिंह परदेशी, शहापूर तालुका सोशल मीडिया प्रमुख ओमकार सारंदर, तसेच भाजप युवा कार्यकर्ते हेमंत परदेशी, नवनाथ भोईर, चेतन वाघ, सुनील कांबळे आदींसह सर्व बूथ प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे वातावरण उत्साहपूर्ण व प्रेरणादायी होते. उपस्थितांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.